कार्तिक स्वामींचं दार रात्री झाले बंद, दर्शनासाठी भाविकांच्या दूरपर्यंत रांगा. सुरेश भोई यांनी कार्यक्रमासाठी घेतलं परिश्रम. नंदुरबार शहरातील लाल बहादूर शास्त्री नगरात शक्ती हनुमान मंदिराच्या शक्तीपीठावर ओम शक्ती महादेव मंदिरात कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. कार्तिक पौर्णिमेनंतर कार्तिक स्वामींचं मंदिराचे द्वार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजेपासून उघडे करण्यात आले होते. दिवसभर भाविकांची गर्दी असल्याने रात्री एक वाजेनंतर मंदिराचे द्वार बंद करण्यात आले. मंदिराचे द्वार सायंकाळी सात वाजेपर्यंत उघडे राहणार होते, परंतु भाविकांची गर्दी पाहता रात्री एक वाजेपर्यंत उघडे ठेवण्यात आले. दिवसभर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. मंदिरावर येणाऱ्या भाविकांच्या सोयीसुविधांसाठी व प्रसादासाठी शक्ती हनुमान व कार्तिक स्वामी सेवा परिवाराचे सुरेश बारकू भोई यांनी परिश्रम घेतले असून त्यांनी समाधान व्यक्त केले. Mdtv news प्रतिनिधी हिरालाल मराठे, नंदुरबार.
की जय. आज कार्तिक पौर्णिमेच्या रात्री श्री शक्ती हनुमान सेवा समितीचे अध्यक्ष सुरेशजी भोई यांच्याद्वारा मंदिराचं द्वार आता या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे आणि येत्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस या वर्षी पुन्हा कार्तिक स्वामीचं हे जे मंदिर आहे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी प्रातःकाळी उघडण्यात येईल आणि पुन्हा पुढच्या वर्षी सर्व भाविक भक्तांना कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा, पूजनाचा आणि आरतीचा लाभ घेता येईल. जय सियाराम. बोलो कार्तिक स्वामी की जय.